MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
झारखंड येथील जहाल नक्षल कमांडरच्या यवतमाळात पोलिसांनी आवळल्या मुसक्या. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. झारखंड येथील नक्षल दलम कमांडरच्या मुसक्या आवळण्यात यवतमाळ पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने तब्बल दीड महिन्याच्या मागोव्यानंतर येथील लकडगंज परिसरात केली. या कारवाईने पुन्हा एकदा वणी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याचे केंद्र असलेले यवतमाळ मुख्यालय हे नक्षल्यांसाठी रेड झोन असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले आहे असे म्हटल्यास हरकत नाही. गडचिरोली जिल्ह्यातील टिप्पागड हा एक छोटासा किल्ला आहे. सावरगाव आणि देसाईगंज वडसा पासून शंभर किलोमीटर अंतरावर तो घनदाट जंगलात आहे. शिवाय त्याला लागूनच छत्तीसगडच्या बस्तर प्रदेशातील नारायणपूर जिल्ह्याची घनदाट जंगलाची सीमा आहे. या दोन्ही भागात नक्षल चळवळ सक्रिय आहे. तेथेच नव्याने चळवळीत दाखल होणाऱ्या नक्षलांचे प्रशिक्षण आणि कटकारस्थाने रचल्या जातात. छत्तीसगड राज्यात सक्रिय असलेल्या तुलसी उर्फ दिलीप महाते या नक्षल दलम कमांडरने सहकाऱ्यांचा विश्वासघात करीत नक्षल चळवळीच्या तिजोरीवरच आर्थिक डल्ला मारला. त्यानंतर हा प्रकार उघडकीस होताच सहकारी त्याचा गेम करण्याच्या तयारीत होते. गेम होणार याची पूर्वकल्पना असल्याने तो नक्षल कमांडर तेथून पसार झाला. तसेच रेड झोन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वणीत आश्रय न घेता तो यवतमाळात दबा धरून बसला. ही बाब त्याच्या कुटुंबियांच्या तक्रारीवरून एका चाणाक्ष पोलीस अधिकाऱ्याच्या लक्षात आली. त्यानंतर तांत्रिक बाबींवर तपास केंद्रित करून तब्बल दीड महिन्याच्या मागोव्यानंतर येथील लकडगंज परिसरातील राणी सती मंदिर परिसरात करण्यात आले.
ते दोन हजार चारला यवतमाळ जिल्ह्यामध्ये आला होता. दोन हजार चार से दोन हजार सहापर्यंत मारेगाव तालुक्यामध्ये होता. त्याच्यानंतर दोन वर्ष तो पारवाला होता आणि दोन हजार नऊ आठ नऊच्या दरम्यान ते यवतमाळ शहरला आले. तेव्हापासून ते इथे होता. म्हणजे लेबर म्हणून काही फॅब्रिकेशनमध्ये काम करत होता आणि आता काही दिवसपासून तो आता हायवेमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्यांच्याविरुद्ध आपल्याकडे सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये काही गुन्हे नाही आहे, पण तो आता सध्या इथे दिलीप नावाच्या वर ते लोक ओळखतात, पण त्यांच्याकडे एक वेगळं आधार कार्ड आणि वेगळं ड्रायव्हिंग लायसन्स करून ठेवलेलं आहे.
ठीक आहे.